गायकवाड फाउंडेशन अतिशय चांगला उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतलेला आहे. शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम म्हणजे त्यात बॅग आली, पुस्तक, वह्या वह्या आल्या, छत्र्या, रेनकोट, म्हणजे विद्यार्थ्यांना जे लागणारं साहित्य आहे ते सगळं साहित्य या फाउंडेशनच्या माध्यमातून देण्याचं काम सुरुवात झालेलं आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी हे काम करण्याचं ठरवलेलं आहे. विश्वजीत गायकवाड म्हणजे बी ई सिव्हिल उच्च शिक्षित इंजिनियर आहे, एम बी ए सारखी उच्च पदवी आहे आणि इथे बांधकाम व्यावसायिक असा उल्लेख झाला, ते बांधकाम व्यावसायिक नाही आहेत, ते मोठे ब्रिज कॉन्ट्रॅक्टर आहेत. म्हणजे न होणारे पुलं त्यांनी केलेले आहेत. अतिशय म्हणजे चांगलं काम त्यांचं या ठिकाणी सुरू आहे आणि समाजाला आपण देणं आहोत या भावनेने या क्षेत्रामध्ये त्यांनी उतरलेलं आहे. खरं तर या शाळेत दोनशे ते सव्वा दोनशे विद्यार्थी आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना वह्या पण खूप छान आलेल्या आहेत. आज बघितल्या वह्या अतिशय सुंदर आहेत, म्हणजे सर्व साहित्य. आणि वाल्मिकनी ज्या या ठिकाणी जे अनाथ मुलं, अनाथ म्हणणार नाही मी, ज्यांचे आईवडील नाही आहेत अशा विद्यार्थ्यांना मदतीचं काम त्यांनी केलेलं आहे. यांना आमचं ही फाउंडेशन निश्चितपणे मदत करेल. आणि असे काही जर असतील गरीब विद्यार्थ्यांची संख्या तर त्यांनाही फाउंडेशनच्या वतीनं पूर्ण शैक्षणिक खर्च उचलला जाईल. तशी यादी फाउंडेशनकडे आपण कळवावी. वाल्मिक केंद्रे या भागातील हे सगळं नियोजन पाहत आहेत. आपण सर्वांनी या सामाजिक कार्यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. आणि विश्वजीत आणि विश्वजीत गायकवाड फाउंडेशनच्या वतीनं अतिशय दर्जेदार असं हे साहित्य आहे. म्हणजे कुठलं तरी विद्यार्थ्यांना वाटायचं म्हणून काहीतरी केलं असं नाही आहे. अतिशय चांगल्या बॅग आहेत, अतिशय चांगल्या वह्या आहेत, दर्जेदार अशा आहेत. आणि सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मला वाटते आपण इथं सर्व विद्यार्थ्यांना देणार आहोत, सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी फाउंडेशनच्या वतीनं साहित्य मिळणार आहे. मी सर्वांचे आभार मानतो आणि आपल्या शाळेतील विद्यार्थी हे आता मला आत्ताच माहीत झालं की गंगाप्रसादची शाळा आहे, कारण मी ते यन्नावार नाव वाचून म्हणालो गंगाप्रसादचे, तर त्यांचीच शाळा आहे. एका अतिशय होतकरू पत्रकार आणि माझे मित्र आहेत ते. निश्चितच या शाळेतील विद्यार्थ्यांना आमच्या फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी मदत केली जाईल. फक्त यावर्षी आल्याने मदत करून गेले नाही.
तसेच लातूरचे माजी खासदार आणि माझे काका doctor Sunil Gaikwad, Valmik sir, Eknath Tidke sir, हे शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक Waghmare sir, Shahapure sir, Kadam sir, अ, उपस्थित सगळे अन्य मा- सर्व अन्य मान्यवर आणि अ, तुम्ही सगळे विद्यार्थी. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की शिक्षण हे एका वाघिणीच्या दुधासारखं आहे आणि जे तो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि एक मागासवर्गीय परिवारातील असलेला एक मुलगा, त्याने एका शिक्षणाच्या आधारावरती आपल्या देशातल्या एका समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचे काम केले आहे. बाबासाहेबांचा सहवास लाभलेले माझे आजोबा ते सुद्धा सरकारी शाळेमध्ये शिक्षकच होते. त्यांनी नेहमी शिक्षक शिक्षणालाच प्राधान्य दिले. त्यांनी त्यांच्या पूर्ण पिढीला शिकवलं पुढे. माझे वडील ते सध्या एम एस आर डी सीचे व्हाईस प्रेसिडेंट म्हणून कार्यरत आहेत. माझे काका, आज मला असं वाटतं की बाबासाहेबांनंतर सगळ्यात जास्त डिग्री असणारे खासदार संसदेतले माझे काका सुनील गायकवाडच असतील. तर माझा आजोबा नेहमी म्हणायचे की आपण समाजकारण केलं पाहिजे, समाजाला अ, वापस परतफेड केली पाहिजे. त्यांचाच आदर्श पुढे घेऊन आम्ही विश्वजीत अनिलकुमार गायकवाड फाउंडेशन अ, फाउंडेशनमधनं शिक्षण, रोजगार, तुम्हा सगळ्यांना अ, शालेय साहित्यामध्ये स्कूल बॅग वाटण्याचा कार्यक्रम इथे केला आहे. आणि मी तुम्हा सर्वांना तुमच्या पुढच्या शैक्षणिक अ, प्रवासासाठी इथे शुभेच्छा देतो आणि अ, तुम्हाला सांगतो की जरूर तुम्ही शिकलं पाहिजे. अ, बाबासाहेबांनी सांगितलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या या प्रकारे तुम्ही सर्वांनी शिकून संघर्ष करून आयुष्यात काहीतरी घडवून दाखवलं पाहिजे.
त्यांचा काय उद्देश आहे, ते काय करतायत, याचा एक मी दोन मिनिटांमध्ये तुम्हाला प्रास्ताविक सांगतो. विश्वजीत अनिल कुमार गायकवाड सर हे मुंबई आणि ठाणे या ठिकाणी सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक म्हणून काम करतायत. त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी उत्तुंग असं यश प्राप्त केलेलं आहे. विशेष म्हणजे वत्सला बळीराम सेवाभावी संस्था हे फाउंडेशन त्यांचं जे आहे, विश्वजीत कुमार गायकवाड, अशा अनेक संस्थांच्या द्वारे ते सामाजिक क्षेत्रात सुद्धा आहेत. त्यांच्या वडिलांच्या बाबतीत जर आपण माहिती घ्यायची म्हटलं तर ते सुद्धा अनिल कुमार बळीराम गायकवाड जे आपल्या दोन्ही जिल्ह्याला त्यांचं नाव चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे ते माजी सचिव आहेत. सध्या ते रस्ते विकासाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक महामंडळ महाराष्ट्र शासन या ठिकाणी कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे आता ज्यांचं आगमन होतंय ते आपले लाडके माजी खासदार आदरणीय सुनील गायकवाड साहेब, त्यांचं आता आपल्याकडं ते आलेले आहेत, ते त्यांचे पुतणे आहेत. विशेष म्हणजे आपण बघतोय की अशा पद्धतीनं कार्य करणाऱ्या बाहेरच्या लोकांपैकी असा हा कार्यक्रम या छोट्याशा मुलांच्या खासदार साहेब या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटाने त्यांचं स्वागत करूया. मी आदरणीय मुंडे सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा या ठिकाणी पुष्पहार देऊन यथोच्च असा त्यांचा सत्कार करावा.
या कार्यक्रम यानंतर लातूर किंवा नांदेड या दोनच जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आताच केंद्रीय सरांनी सांगितल्याप्रमाणे गायकवाड कुटुंबियांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे. आदरणीय श्री अनिलकुमार गायकवाड साहेब, त्यांचे वडील श्री बळीरामजी गायकवाड.
हो हो हो.